शेतकरी एकजुटीचा!
हम तुम्हारे साथ है.
शेतकरी एकजुटीचा! आंदोलन संपलं म्हणून सगळे जाणार घराकडं. जेव्हा जेव्हा आंदोलनाचा आदेश येईल तेव्हा तेव्हा सगळ्यांनी घरची भाकरी घेऊन तिथं आंदोलनात यायचंय. या भागातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न जरी सुटला असेल तर इतर शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन सुरू ठेवावं लागणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या संमतीने हे उपोषण स्थगित झालेलं आहे, संपवलेलं नाही.
साहेब एवढ्या लांबनं तुमच्या उसासाठी आपल्या सगळ्यांसाठी आले. रविभाऊ 600 किलोमीटरवरनं, साहेब 300 किलोमीटरवरनं. मला सांगा, आपण 10-20 किलोमीटर येऊ शकत नाही. थोडं आता इथनं पुढे तर कळलं नाही लागल्यावर पैसे मिळते तरी. आता तर निदान शहाणं व्हायला लागा. पाया पडून सांगतो तुमच्या. मला ही दोन वाघासारखी माणसं आपल्या बरोबर आहेत आणि टीम वाघासारखी आहे. असं एवढं पाया पडून सांगतो, इथनं पुढं असंच लढूया ना, असंच शेतकऱ्याचं चार दिवस चांगलं कसं येत्या बघू, एवढं विनंती करतो, थांबतो.